नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या सर्व पाच योजनेचे पैसे राज्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ह्या पाच योजना कोणत्या आहेत, या पाच योजनेचे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, हेक्टरी किती रुपये जमा होणार आणि कधीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार, या संदर्भामध्ये संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे सगळं अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, पहिली योजना आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण आता लवकरच राज्य सरकारच्या माध्यमातून होणार आहे. येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी पात्र असलेल्या राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये एकूण दोन हजार दोनशे कोटी रुपयाच्या निधीचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच आधार संलग्न बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. त्यामुळे नमो शेतकरीसाठी तुम्ही जर आधार सीडिंग, केवायसी किंवा लँड सीडिंग किंवा तुमचं फार्मर आयडी जर काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, कारण की हे चार कामे जर तुम्ही नाही केली तर तुम्हाला नमो शेतकरीचा सातवा हप्ता येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर करून घेणं अत्यंत बंधनकारक आहे. आता ही झाली नमो शेतकरी संदर्भातली पहिली योजना. त्यामुळे नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आता येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये येणार आहेत. आता मित्रांनो, दुसरी योजना आहे नुकसान भरपाई. मित्रांनो, मागच्या दोन ते चार दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये खास करून चौदा जिल्ह्यामध्ये नुकसान झालं आणि चौदा जिल्ह्यामध्ये राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून नुकसानीची पाहणी केल्यावर नुकसान भरपाई चौदा जिल्ह्यामध्ये मंजूर केली, ज्यामध्ये हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, हे मराठवाड्यातले आठ जिल्हे. याच्या व्यतिरिक्त अकोला असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल किंवा अहमदनगर किंवा सोलापूर जिल्हा असेल, या सगळ्या चौदा ते पंधरा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त याच्या अगोदरचे जी आर काढले होते, जे जे की बावीस जुलै दोन हजार पंचवीस ला जे सरकारने जी आर काय काढला होता त्या त्या त्याच्या माध्यमातून एकूण निधी मंजूर केला होता. आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरा जी आर काढला होता तो म्हणजे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस चा, म्हणजे बावीस जुलै आणि सहा ऑगस्ट या दोन्ही जी आरच्या व्यतिरिक्त आता जे मागे नुकसान झालं त्याचीही नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि लवकर त्याचा जी आर निर्गमित होईल अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. म्हणजे एकूण आता हे दोन जी आर आणि तीन आणि आता येणारा तीन जी आर, तीन जी आरच्या माध्यमातून हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये शेतकऱ्यांना या निधीचं वितरण होणार आहे. आता मित्रांनो, पुढचा अपडेट आहे खूप महत्वाचा, तिसरी योजना म्हणजे पीक विमा योजना. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार बावीस, खरीप हंगाम दोन हजार तेवीस, खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीस ह्या सर्व मागच्या तीन वर्षातला पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आतापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे एकवीस कोटी रुपयाचं वितरण झालेलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त अजूनही दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण देशभरामध्ये साडेसात हजार कोटी आणि आपल्या महाराष्ट्र राज्याला त्याच्यापैकी जवळपास पंधराशे ते सतराशे कोटी रुपये मिळू शकतात. आणि हे पंधराशे ते सतराशे कोटी रुपये दोन हजार बावीस चा पीक विमा, दोन हजार तेवीस आणि चोवीस चा पीक विमा थकीत असलेल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे. आणि रब्बी दोन हजार चोवीस चा सुद्धा एकशे बारा कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला आहे, अशी माहिती देशाचे कृषी मंत्री म्हणजे शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून आपल्याला माहिती दिलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे एकवीस कोटी रुपये वितरित केले आणि त्या नऊशे एकवीस कोटी रुपये साधारणतः अकरा बारा ऑगस्ट पर्यंत पाचशे सहा ते पाचशे दहा कोटी रुपयाचं वितरण झालं आणि अजूनही जे चारशे सोळा कोटी रुपये वितरण बाकी आहे त्याचं वितरण सुरूच आहे. येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये याचं वितरण पूर्ण होईल अशी माहिती आपल्याला शासनाच्या माध्यमातून कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो यानंतरचा अपडेट आहे तो म्हणजे धानाचं अनुदान. मित्रांनो जे काही धान उत्पादक शेतकरी होते, धान उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून वीस हजार रुपयापर्यंतचं धान जे काही अनुदान आहे, धानाचं अनुदान ते मंजूर केलं होतं, परंतु ते धानाचं अनुदान सरकारने मंजूर केलं, परंतु अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण झालं नव्हतं. त्यामुळे ज्या धान उत्पादक शेतकऱ्यांनी आपली यादीमध्ये नाव आल्यावर केवायसी केली होती, अशा केवायसी केलेल्या धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपयापर्यंत म्हणजे जास्तीत जास्त वीस हजार रुपयापर्यंत धानाचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केलं जाणार आहे, अशी माहिती आपल्याला राज्याच्या कृषी मंत्री किंवा कृषी खात्याच्या माध्यमातून माहिती मिळाली आहे. आता यानंतरचा अपडेट खूप महत्वाचा आहे म्हणजे महाडीबीटी योजना. मित्रांनो महाडीबीटी योजनेअंतर्गत तुम्ही जर काही अवजारे खरेदी केले असेल, जसं की ट्रॅक्टर असेल, रोटावेटर असेल, पॉवर टिलर असेल किंवा इतर शासकीय योजने योजनेचे जे काही ठिबक सिंचन किंवा इतर अनुदानावर आधारित महाडीबीटी योजनेअंतर्गत काही अवजारे खरेदी केली असतील तर त्याचं वितरण देखील सुद्धा सुरू आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे. म्हणजे एकूण या पाच योजना, पहिली नमो शेतकरी, दुसरी पीक विमा योजना, तिसरी नुकसान भरपाई, चौथी धानाचं अनुदान आणि पाचवं महाडीबीटी योजना, या सगळ्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये जमा होणार आहेत, अशी माहिती आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या पाचही योजनेसंदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.